बरं, आपल्याकडे पेशंट आलं, त्यांचं ऑपरेशन कॅन्सल झालंय, ते सांगतील कसं झालंय ते सांगा.
मला ॲक्सिडेंट झालं होतं.
हां.
तर त्यावेळेस मला ऑपरेशन सांगितलं होतं.
हां.
XYZ व्यक्तीने म्हणे दोन ठिकाणी मला सांगितलं ऑपरेशन.
हां.
तर त्यांनी मला म्हणे ऑपरेशन करावं लागेल, खूप दवाखाने होते. शिवाय गोळ्या आहे ना मला महिन्याच्या 2 ते 3 हजार रुपये.
मणका पण फ्रॅक्चर झालेला होता.
मणका फ्रॅक्चर, हां, मणका फ्रॅक्चर होता, प्लस गादी पण सरकली होती आणि गॅप पण होता असं.
हां. बरं.
आणि मग मला एका मित्राने सल्ला दिला का इथं जा म्हणे असं. तर मग चला म्हटलं एक चक्कर मारून बघू. पण मला इथं आल्या इथून पहिल्या दिवशी फरक खूप फरक पडला असं. मग आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मग मी 15 दिवसात ते मला तर खूप फरक पडला असं.
किती दवाखाने केले ते बाहेर?
जवळजवळ मी दवाखाने ना 3 दवाखाने गेले.
हां, काहीच फरक नाही तिकडे.
3 दवाखाने, फरक नव्हता पडला. आणि गोळ्या तर मंथली चालू होत्या. पण तुम्ही सांगितलं ना गोळ्या कॅन्सल करा, तर कॅन्सल करा, तर मी गोळ्या घेणं कॅन्सल केलं, कारण का माझी स्मरणशक्ती कमी झाली होती असं.
हां. बरं.
आणि केस पण गळायला लागले होते, वजन पण वाढायला लागले होते. आणि शिवाय 4 महिन्यात आहे ना मला 5 किलो वजन वाढलं.
बरं. हा गोळ्यांचा साईड इफेक्ट.
साईड इफेक्ट खूप झाला होता.
आपल्याकडे बिना गोळ्यांचं कवर झालं.
बिना गोळ्या चांगली थेरपी वगैरे.
काय वाटतं? ओके ना?
ठीक.
ठीक, धन्यवाद.